बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी येते माझा इम्पॅक्टची. सोलापूरमध्ये आष्टी उपसा सिंचन योजनेसाठी सुरू असलेलं आंदोलन शेतकऱ्यांनी मागे घेतलेलं आहे. एबीपी माझाच्या पाठपुराव्यानंतर शेतकऱ्यांच्या तीनही मागण्यांची पूर्तता करण्याचं आश्वासन शेतकऱ्यांना देण्यात आलेलं आहे. भीमा कालवा मंडळाच्या अधिकाऱ्यांनी तसं लेखी आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं आहे. त्यामुळे गेल्या दहा दिवसांपासून सुरू असलेलं आंदोलन आता शेतकऱ्यांनी मागे घेतलेलं आहे. शिवकुमार पाटील आपल्याबरोबर आहे. शिवकुमार, गेल्या दहा दिवसांपासून हे आंदोलन सुरू होतं, काय आश्वासन मिळालेलं आहे शेतकऱ्यांना, आता ते आंदोलन मागे घेतात?
नक्कीच प्राजक्ता, आता आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. भीमा कालवा मंडळाचे अधिकारी आंदोलन स्थळावरती आलेले होते. त्यांनी या आंदोलनाचे प्रमुख असलेले जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर देशमुख यांना लिंबू सरबत पाजलेला आहे आणि हे आंदोलन मागे घेण्याची विनंती केलेली आहे. कारण हे आंदोलन राज्यभरामध्ये यासाठी लक्षवेधी ठरलं होतं की या आंदोलनाची दखल घेतली जात नसल्यामुळे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचा पुतळा जाळण्यात आलेला होता आणि हे आंदोलन यासाठी वेगळं ठरलेलं होतं की पहिल्यांदाच असे कोरड्या कालव्यामध्ये बेचाळीस फूट खोल खड्ड्यामध्ये एवढ्या तप्त उन्हाच्या वातावरणामध्ये हे आंदोलन होतं. अखेर याची कोणीच दखल न घेतल्यामुळे एबीपी माझा हा आवाज उठवला, शासनापर्यंत पोहोचवला आणि दहा दिवसानंतर का होईना प्रशासकीय यंत्रणा आज आंदोलनाच्या स्थळी दाखल झाली. त्यांनी या शेतकऱ्यांच्या तीनही प्रमुख मागण्या त्या पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिलं आणि त्यानंतर हे आंदोलन आता मागे घेण्यात आलेलं आहे.
शिवकुमार, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आष्टी सिंचन प्रकल्पाच्या पाण्याबद्दल लेखी आश्वासन मिळालेलं आहे आणि त्यानंतर आता आंदोलन मागे घेण्यात आलंय.
साहेब आगे बढ़ो, गरिबांचा राजा.
आता फक्त आता फक्त आपल्याला पाणी सोडण्याबद्दलचं पत्र हवं.
तर एबीपी माझाने ही बातमी लावून धरलेली होती आणि अखेर आता या आंदोलनाला यश मिळालेलं आहे. त्यांच्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन त्यांना मिळालेलं आहे.